झोप वगैरे आहे, आली, थोडा वेळ आपण करू. आता ताईंनी जे वचन घेतलं, ताईंनी एका गोष्टीवरती खूप भार दिला होता, ते म्हणजे वचनामध्ये आपण निरंतर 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 राहिले पाहिजे, तरच वचन आपल्या जीवनामध्ये कार्य करणार. अरे वचन फक्त जर आपण ऐकलं पण ते समजलं नाही, ओके, तर समजलं नाही तर त्याचा त्या वचनाचा आपल्या जीवनामध्ये काहीच उपयोग होणार नाही. मग ते वचन समजायला कसं समजतो आपण?
ऑन आहे ना?
वचन ऐकून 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 आपल्याला समज आपल्याला त्याची समज येते, राईट? मग आता समज आल्यावरती आपण त्याच्यावरती अजून कसं ते निरंतर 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 आपल्या याच्यामध्ये कसं ठेवू शकतो ना, ते आपण आता बघूया. जोशुआ वन एट, येशू जोशुआ वन एट वाचा.
यहोशू यहोशू पहिला अध्याय आठवा वचन.
यहोशू ना, यहोशू बोलतात
यहोशू जुना करारामध्ये बघा, यहोशू पहिला अध्याय आठवा वचन.
जुना करारामध्ये, हा यहोशा हे पहिला अध्याय आठ. खूप स्लोली स्लोली वाचा, आरामशीर, आणि प्रत्येक शब्दावरती जरा ध्यान द्या.
हळूहळू जरा.
हे जे जे आता बोलणार आहे ना, कारण हे जे आहे ना, ह्या हे जे आता सांगणार आहे जे वचन, तेच वचन तुमच्या जीवनासाठी चावी आहे. हे वचन ऐकलं आणि हे वचन जेव्हा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आणणार तेव्हा ते वचन तुमच्या जीवनामध्ये शंभर टक्के कार्य करणार. तुमच्या जीवनामध्ये काही प्रॉब्लेम असतील, आजार किंवा काय आर्थिक परिस्थिती किंवा दुसरं काही जे पण आहे, मग जेव्हा तुम्ही वचना हे जे तुम्ही ऐकलं, मग तुम्ही वचनावर ते कसं तुम्ही त्याच्यावरती करणार कार्य, ते तुम्ही आता बघणार. हा
नियमशास्त्रात हा ग्रंथ तुझ्या मुखी सदैव असू दे.
बस. नियमशास्त्रात हा शब्द तुझ्या मुखी सदैव असू दे. नियमशास्त्र म्हणजे काय, हे आपलं बुक बायबल है ना, बायबलमध्ये खूप सारे नियम आहेत. ते काय म्हटलं नियमशास्त्रामध्ये ते म्हणतात हे शब्द आपल्या मुखामध्ये हमेशा असू दे, ही पहिलं आहे. हा, हमेशा असलं पाहिजे.
त्यात जे काही लिहिलेले आहे ते तू काळजीपूर्वक पाळ
हा, ते तू काळजीपूर्वक पाळ, म्हणजे जे शब्द जे वचनामध्ये लिहिलं आहे, पहिल्या गोष्ट तुमच्या मुखामध्ये हमेशा तो शब्द असला पाहिजे आणि ते तू काळजीपूर्वकने तुम्ही ते पाळले पाहिजे. त्याच्यानंतर
आणि रात्रंदिवस त्याचा मनन कर.
हा बस, रात्रंदिवस त्याच्यावरती मनन करा. आता बघा, ही खूप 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 महत्वाची गोष्ट आहे. रात्रंदिवस आपण त्या शब्दावरती, परमेश्वरच्या शब्दावरती जर मनन केलं तर तर पुढे काय होणार?
साइड में.
म्हणजे तुझा मार्ग सुखाचा होईल व तुला यशप्राप्ती घडेल.
बघा. हा बघा, मग तुमचा मार्ग सुखाचा होईल आणि तुम्हाला यश प्राप्ती मिळेल. मग इथे मी लिहिलंय मग, म्हणजे जर तुम्ही या तीन गोष्टी जर तीन गोष्टी जर केल्या तुमच्या आयुष्यामध्ये तर तुम्हाला सुख शांती मिळेल, तुम्हाला जे पण पाहिजे ते आहे ना, सक्सेस काय बोलतो,
आता काय बोले?
यश.
यश.
यश यश मिळेल तुम्हाला. म्हणजे जर तुम्ही या तीन गोष्टी जर पाळल्या नाहीत तर तुम्हाला काही यश मिळणार नाही. तुम्हाला जे बघायचं आहे ते तुमच्या जीवनामध्ये कार्य होणार नाही. आता आपण काय करतो, मनन करतो आपण, पण कुठल्या गोष्टीवरती मनन करतो आपण? हमेशा आपल्या गोष्टी आपल्या ज्या मनामध्ये काय चालत असतं मला सांगा, कोणी पण बोलू शकतो, काय चालू असतं, काय चालत असतं आपल्या मना, आपण मनन तर करतो, पण कुठले शब्द मनन करतो आपण? चिंता, है ना. चिंतेवरती आपण हमेशा चिंतेवरती मनन करतो की माझ्याकडे ही गोष्ट नाहीये, माझ्याकडे ती गोष्ट नाही, माझा हा मला हा आजार झालाय, हे शब्द आपण बोलतो. मग आपण कुठले बीज पेरतो?
आजाराचे, चिंतेचे, चिंतेचे
आजाराचे बीज पेरतो, बरोबर आहे. मग ते बीज पेरल्याने पण काय होणार, जर तुम्ही त्या आजाराचे बीज पेरले, तुम्ही जे तुमचे जे संकट आहे, त्रासाचे, त्याचे जर बीज पेरले तर तुमचं ते काय
त्रास.
वाढत जात,
कुठलं झाड कुठलं येणार, फळ कुठलं येणार, त्याचंच फळ येणार, राईट.
त्याचाच फळ आहे.
मग आता वचन काय म्हणतं, जर तुम्ही जर मनन केलं त्याच्यावरती, दिवसेंरात्र त्याच्यावरती मनन केलं, ते काळजीपूर्वक ते पर्टिक्युलर ते शब्द आहे ते तुम्ही जर काळजीपूर्वक तुमच्या जीवनामध्ये तुम्ही पाळाल, ओके, मग तुम्हाला ते जे पण आहे पाहिजे कार्य तुमच्या जीवनामध्ये होणार.
उदाहरण, एक उदाहरण बोलतो, एक एक्झाम्पल,
उदाहरण
एक वचन दे.
बघा, आता सपोज तुम्हाला तुम्ही जर आता डॉक्टरकडे गेला, ओके, डॉक्टरकडे गेला, डॉक्टरनी सांगितलं तुम्हाला हा आजार आहे, ओके, तुम्हाला हा आजार आहे, डॉक्टरनी तुम्हाला एक रिपोर्ट दिला, हा हा तुम्हाला आजार आहे, तर तुम्ही काय करतात, लगेच त्या डॉक्टरच्या क्लिनिकमधनं जेव्हा बाहेर याल तुम्ही तेच मनन करत राहतात.
येस.
डॉक्टरने जे म्हटलंय त्याच्यावरती तुम्ही मनन करत करत मनन करत करत ते तुम्ही ते विश्वास करतात, हा मला हे झालंय, डॉक्टरनी जे म्हटलं हेच मला झालंय. आणि मग ते काय करतात, मग तुम्ही घरच्यांशी चर्चा करता, मला डॉक्टरांनी हे सांगितलं आहे. तुम्ही मित्रांशी चर्चा करता, मला डॉक्टरांनी हे सांगितलंय. मग तो मित्र काय करतो, मित्र त्याचा एक्सपिरियन्स सांगतो, त्याच्या काय झालं असेल, हा बरोबर डॉक्टरांनी सांगितलं ना, अशा अशा बरोबर त्या त्या माणसाला पण असंच झालं होतं आणि त्याचं असं झालं नंतर. मग काय करता आपण, आपला विश्वास कुठे वाढतो, त्या गोष्टींवरती वाढतो.
त्या
मग आता आपण ह्या कुठल्या गोष्टीवरती मनन केला, त्या गोष्टीवरती मनन केलं, पण त्या गोष्टीवरती आपण मनन केला, मग आपल्याला काय फळ मिळणार, त्रासच फळ तेच मिळवणार.
आजाराचे
पण इथे आपण आपल्याला काय म्हणतो, जोशुआ वन एट मग काय म्हणतात, ह्याचं बायबल बायबलचे जे नियम आहेत त्या नियम तुम्हाला पाळायला पाहिजे, त्या नियमावरती तुम्हाला मनन करायला पाहिजे, दिवस रात्र मनन करायला पाहिजे. म्हणजे दिवस रात्र आपल्या मुखामध्ये, जसं ताईंनी घेतला होता नीतिवचन अठरा एकवीस है ना, पण आपल्या जीभेमध्येच आहे ना जीवन आणि मृत्यू. तुम्ही जर जीवन जर म्हटला, जीवनाच्या गोष्टी जर बोलला तर तुमच्या आयुष्यामध्ये जीवनच येणार. तुम्ही जर मरणाच्या गोष्टी बोलल्या बोलत राहिला तर तुमच्या आयुष्यामध्ये मरणच येणार. मग हे खूप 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 महत्वाचं आहे. आता रोमियो सहा सोळा घ्या.
आज्ञा पालन करता, ज्या तुम्ही स्वतः गुलाम असे समर्पित करता, ज्याची आज्ञा तुम्ही मानता त्याचे तुम्ही गुलाम आहात.
बस बस थांबा. आता याच्यामध्ये बघ किती स्पष्टपणे म्हटलंय. आता काय होतं, दोन जसे दोन तऱ्हेचे व्यक्ती असतात ना, एक व्यक्ती दु- दुनियामध्ये, दुनियादारीमध्ये, जगामध्ये, जगातले जगातलं काय आहे त्याच्यावरती आपण मनन करतो है ना, मेडिटेट करतो.
जगामध्ये जगामध्ये
मग आपण काय करतो, त्या ती गोष्ट आपण जास्त ऐकतो, त्या गोष्टीवरती आपण जास्त विचार करतो. मग आपण काय बनतो त्या त्या गोष्टीचा, आपण त्या गोष्टीचा गुलाम बनतो, दास बनतो.
दास,
आणि ती गोष्ट काय होते, आपली बनते एकदम हे हेड काय म्हणतो ना, मालक, मालक बनते ती गोष्ट आपल्याला, मालक ती गोष्ट मालक होते आणि आपण त्याचे गुलाम होतो.
गुलाम.
तर आपण जर जशी दुनियादारी, चिंता, त्या गोष्टीवरती जर आपण जास्त मनन केलं, त्या गोष्टी आपण जास्त ऐकल्या, त्या गोष्टीचं आपण जास्त लोकांशी चर्चा केली, तर आपण काय करतो, आपण त्या गोष्टीचे गुलाम होतो. तसंच आपल्याकडे मग चॉईस आहे. दुसरं
ज्याचा परिणाम मरण आहे अशा पापाचे गुलाम किंवा ज्यांचा परिणाम नीतिमत्व आहे अशा आज्ञापालनाचे तुम्ही गुलाम आहात.
हा बघा, आता त्याच्यामध्ये काय लिहिलंय, तर तुमच्या तुमच्याकडे चुनाव आहे. तुम्हाला कोणाचा गुलाम बनायचं आहे? तुम्हाला हे जे बोलतोय, जे जग बोलतोय त्याचा गुलाम बनायचं आहे की तुम्हाला परमेश्वराचं जे म्हणतात शब्द आहे त्याचा गुलाम बनायचं आहे? हा चुनाव तुमच्याकडे आहे. तुम्ही ज्याच्याकडे जास्त ते मनन करणार, जर तुम्ही परमेश्वरचे शब्द मनन करणार, परमेश्वराच्या शब्दावरती तुम्ही पाळणार, तर तुम्हाला हम जीवन मिळणार. आणि जर तुम्ही जगाच्या वरती मनन करणार, जगाच्या गोष्टीवरती, नकारात्मक गोष्टीवरती मनन करणार, तर तुम्हाला काय करणार, मृत्यू होणार. हे एकदम साधी सोपी गोष्ट आहे. तर आपण ज्या गोष्टीवरती मनन करतो त्याच गोष्टीची आपण काय होतो, आपण दास बनतो. तर चांगली गोष्ट आहे ना, परमेश्वराचे दास बना ना, शैतानाचे दास बनून काय फायदा आहे, करेक्ट ना? आता तुम्ही नीतिवचन चार वीस घ्या, चार वीस एकवीस बावीस.
माझ्या मुला, माझ्या वचनाकडे लक्ष लाव, माझ्या सांगण्याकडे कान दे.
बस बस. बघा काय लिहिलंय, माझ्या मुला माझ्या वचनाकडे लक्ष लाव, हा, माझ्या वचनाकडे कान दे. किती बघा स्पष्टपणे सांगितले देवाने, किती स्पष्टपणे सांगितले, माझ्या मुला माझ्या वचनाकडे लक्ष लाव, माझ्या वचनाकडे ध्यान दे, है ना. आणि
ती तुझ्या ती तुझ्या डोळ्यापुढून जाऊ देऊ नको, ती आपल्या अंतःकरणात ठेव.
बस, ती तुझ्या डोळ्याच्या समोर जाऊ देऊ नका. म्हणजे किती म्हणजे ते शब्द महत्वाचे आहे. आणि आपल्या अंतःकरण, आपल्या हृदयात ते बसून ठेवा. एकदा ते शब्द तुमच्या हृदयामध्ये आलं आणि हृदयामध्ये बसलं ना, तर शैतान तुम्हाला ते शब्द चोरू देणार नाही. आणि शैतान तुम्हाला ते शब्द चोरू न देण्यासाठी काय करायला लागणार आपल्याला? कान देऊन आपल्याला शब्द ऐकायचे, त्याच्यावरती मनन करायचे. हे जर कान देऊन शब्द ऐकले आणि त्याच्यावरती मनन केले तर शैतान तुमचा शब्द, ते शब्द आहे परमेश्वराचा, ते तुमच्या हृदयातून कधीच काढू शकत नाही. आणि ते जर काढू शकला नाही तर तो तुमच्या जीवनामध्ये शैतान काही कार्य करू शकत नाही. हे शंभर टक्के आहे. हा, पुढे.
कारण ती ज्यास लाभतात त्यास ती जीवन देतात आणि त्याच्या आणि त्यांच्या संबंध देहाला आरोग्य देतात.
बघा, शब्द तुमच्या संबंध देहाला आरोग्य देतात. जे शब-, शब्दामध्ये राहतात ते शब्दच तुम्हाला तुमच्या जीवाला आरोग्य देतात. म्हणजे किती स्पष्टपणे सांगितलं आहे किती की आपल्याला शब्दामध्ये, परमेश्वरच्या शब्दामध्ये मनन करायचं, परमेश्वरच्या शब्द निरंतर निरंतर परमेश्वरचा शब्द ऐकायचं आहे आणि ते शब्द आपल्या जीवनामध्ये आपण कार्य करू शकतो. ते शब्द जेव्हा आपल्या जीवनामध्ये कार्य होणार तेव्हा आपल्याला जे जे गोष्टी आपण म्हणतो ना, त्या गोष्टी आपल्याला आता त्या दिसत नाही, त्या गोष्टी आपण आणू शकतो समोर आपल्या.
Mark eleven twenty three practical.